नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, ही एक चूक महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनापडणार महागात, सरकारने दिले पगारवाढ थांबवण्याचे संकेत. काय आपण पाहू सविस्तर. राज्यातील नियमबाह्य वर्तणूक करणाऱ्या काही सरकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने बुधवारी याबाबतचे निर्देश जारी केले आहेत. यामुळे राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. खरंच तर गेल्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश शासनाच्या धर्तीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या अंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. मात्र ही योजना गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या गडबडीत जारी करण्यात आली आणि विधानसभा निवडणुकीत याचा फायदा व्हावा यासाठी तत्कालीन महायुती सरकारने ही योजना घाईगडबडीत लागू केली. याचा परिणाम म्हणून अर्जदारांनी काटेकोर पडताळणी झाली नाही आणि म्हणूनच अनेक महिला अपात्र असून असताना सुद्धा याचा लाभ घेऊ लागल्यात. पण आता वर्तमान फडणवीस सरकारने या योजनेचे काटेकोर पडताळणी सुरू केली आहे आणि या योजनेसाठी ज्या महिला अपात्र आहेत त्यांना योजनेतून वगळले जात आहे. मात्र ही पडताळणी करत असताना राज्य सरकारच्या असे निदर्शनास आले की राज्यातील नऊ हजारहून अधिक राज्य शासकीय सेवेतील महिला कर्मचारी सुद्धा याचा लाभ घेत आहेत. दरम्यान आता याच पात्र नसतानाही लाभ घेतलेल्या महिला सरकारी कर्मचाऱ्यांवर राज्य सरकारकडून का कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. महिला सरकारी कर्मचाऱ्यांवर होणार कठोर कारवाई. बुधवारी सामान्य प्रशासन विभागाने ज्या महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा दे देत याबाबत संबंधित विभागांना निर्देश सुद्धा दिलेले आहेत. खरे तर लाडकी बहीण योजनेचा नियमबाह्य लाभ घेणाऱ्या महिला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा डेटा महिला व बालविकास विभागाकडून तयार करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील नऊ हजार पाचशे सव्वीस महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. म्हणून आता अशा महिला सरकारी कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार कठोर कारवाई करण्यात येणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी राज्यातील सर्व विभागाच्या सचिवांची बैठक घेतली आहे. या बैठकीत लाडकी बहीण योजनेचा नियमबाह्य लाभ घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश एकमताने घेण्यात आला. अशा गैरप्रकारांवर जर तात्काळ कारवाई करण्यात आली नाही तर भविष्यात इतर कर्मचारी सुद्धा अशा योजनांचा गैरफायदा घेऊ शकतात. म्हणून हा निर्णय या बैठकीत एकमताने मंजूर झाला. संबंधितांची पगारवाढ थांबवली जाणार. सामान्य प्रशासन विभागाने लाडकी बहीण योजनेच्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांकडून त्यांच्या खात्यात जमा झालेली योजनेची संपूर्ण रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
एवढेच नाही तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा होणार आहे. या व्यतिरिक्त काही प्रकरणामध्ये संबंधितांची पगारवाढ सुद्धा थांबवली जाऊ शकते. विशेष म्हणजे ही कारवाई लवकरच सुरू करण्यात येणार आहे आणि यामुळे असा गैरप्रकार करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.